पुण्यातल्या मध्यवर्ती भागात एका साध्या फ्लॅटमध्ये राहणारा समीर, तीस वर्षांचा, साधा, चांगला, मेहनती. बायको नाही, मुलं नाहीत, पण जबाबदाऱ्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय तरुणांप्रमाणेच. आणि दुसरीकडे त्याचा शाळेतला जीवाभावाचा मित्र निलेश, शिस्तीचं दुसरं नाव. घरातल्या संघर्षानं शिकलेली स्थिरता त्याच्यात खोलवर उतरलेली. दोघांचं आयुष्य एकदम समान रुळावर सुरू झालं, पण पुढे जाऊन समीरची गाडी थांबू लागली. या कथेतले अनुभव तुमच्या जीवनातही कुठे ना कुठे घडलेले असतील. आणि एक सत्य सांगतो, मराठी माणूस म्हणून, एक मराठी क्रिएटर म्हणून माझ्यावर एक जखम आहे. मी आधी एक चॅनल चालवत होतो. तिथे प्रचंड मेहनत, उत्तम कंटेंट दिला, पण एक वाक्य सतत ऐकलं, मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करत नाही. आणि ते मी अनुभवले आहे. चांगलं कंटेंट दिल्यावरही साथ मिळाली नाही. म्हणून आज तुम्हाला हे सांगतो, जर माझं काम तुम्हाला जेन्युअन वाटतं, मनापासून केलंय असं वाटत असेल, तर एक छोटासा सबस्क्राईब हा माझ्यासाठी कौतुकाची थाप आहे आणि तुमच्या क्लिकनेच हा प्रवास पुढे जाईल. चला, कथा पुढे घेऊया. प्रत्येक महिन्याला त्याचा पगार येई आणि दोन आठवड्यात गायब होई. समीरला कधी राग यायचा, कधी अपराधी वाटायचं, कधी स्वतःवर चीड यायची. झोमॅटो, स्विगी, अनावश्यक कपडे, मित्रांबरोबरच्या आउटिंग्स, सगळं मिळून त्याच्या पैशांना बुडवत होतं. एका संध्याकाळी पावसात ओलसर झालेल्या बँकेत उभा राहून त्याने पासबुक तपासली. बॅलन्स पाहून त्याच्या पोटात जळजळ झाली. आणखी तेरा दिवस महिना बाकी आणि खाते कोरडं. त्या रात्री त्याच्या घरात लाईट गेली. मेणबत्तीच्या उजेडात बसून त्यानं आकडे लिहिले. पगार शेहेचाळीस हजार, खर्च शेहेचाळीस हजार दोनशे. आणि त्या दोनशे रुपयांचे बिल कुठे गेले त्यालाच माहिती नव्हतं. त्या रात्री समीरने मनात एक पहिल्यांदा कबुली दिली, मी स्वतःवर नियंत्रण नाही ठेवू शकत. दोन दिवसानंतर समीरच्या घरी आई-वडील भेटायला आले. आईने हळू आवाजात विचारलं, बाळा, थोडे पैसे मिळतील का? घरी औषधं संपलीयत. समीरने फोनवर बॅलन्स पाहिला आणि चेहरा गडद झाला. चोपन्न रुपये. त्याने आईला चुकीचा बहाणा सांगितला, आई, आत्ता देतो, ऑफिसचं काम आहे, रात्री पाठवतो. आईने काही न बोलता हसत मान हलवली, पण समीर मात्र त्या हसण्यात दडलेलं आईचं दुःख आणि त्याच्यावरचं अवलंबित्व ओळखू शकला. त्या रात्री तो रडला, हळू, शांत, कुणाला न कळता. काही दिवसांनी तो निलेशला भेटला. हॉटेलमध्ये बसून तो रागाने, तक्रारीने सगळं ओकत होता. निलेश त्याच्याकडे शांतपणे पाहत राहिला आणि मग पहिल्यांदा त्याला एक वाक्य सांगितलं, तू गरीब नाहीस, तू अनभिज्ञ आहेस. निलेशने समीरला एक वही दिली, पांढरी, साधी.
वही उघडताच समीरला पाच शब्द दिसले: grocery, eating out, transport, shopping, misc. Sameer हसला. हे काय? ही काही आर्थिक क्रांती आहे का? पण निलेश म्हणाला, हीच क्रांती आहे. हेच एन्व्हलप सिस्टीम आहे. निलेशने समीरला सांगितले, एक, महिन्याच्या सुरुवातीला तू खर्चाच्या चार पाच कॅटेगरीज ठरव. जीवनातले मुख्य खर्च जिथे होतो, ग्रोसरी, बाहेर खाणं, ट्रान्सपोर्ट, कपडे, मिस्क. दोन, प्रत्येक कॅटेगरीला एक एन्व्हलप दे, कागदी किंवा डिजिटल. त्या एन्व्हलपमध्ये त्या महिन्यातली परवानगी असलेली रक्कम ठेव आणि ती रक्कम संपली की त्या कॅटेगरीचा खेळ संपला, कितीही टेम्पटेशन असलं तरी. तीन, तुला एखाद्या एन्व्हलपमधून दुसऱ्यात पैसे हलवता येतात, पण एकूण बजेट वाढत नाही. चार, एन्व्हलप रिकामा म्हणजे इच्छा संपली. एन्व्हलप भरलेला म्हणजे गिल्ट फ्री खर्च. इतकंच. ना ॲप, ना नोट्स, ना फॉर्म्युला, ना मोठं आर्थिक ज्ञान. एकदम साधा नियम: When it's gone, it's gone. Sameer त्या दिवशी घरी परतला तेव्हा त्याच्या मनात पहिल्यांदा एक साधा छोटासा प्रकाश पडत होता. पहिल्या महिन्यात त्याने एन्व्हलप तयार केले. ग्रोसरी चार हजार, इटिंग आउट तीन हजार, शॉपिंग दोन हजार, ट्रान्सपोर्ट एक हजार पाचशे, मिस्क एक हजार. पहिले चार दिवस सर्व ठीक. पाचव्या दिवशी त्याने झोमॅटो उघडलं. ऑर्डर कन्फर्म करणार तोच त्याला इटिंग आउट एन्व्हलप आठवला. अकाउंटमध्ये पैसे होते, पण एन्व्हलपमध्ये नव्हते. किती वेळा असं झालं? मित्रांनी फोन केला, चल रे बाहेर. मनात इच्छा झाली, चला शर्ट घेऊया. जाहिरात दिसली, आजच ऑफर आहे. पण एन्व्हलप शांतपणे सांगत होता, तुझं मन तुला खेचत असेल, पण मी तुझ्या बाजूने उभा आहे. पहिल्या महिन्यात त्याने अनेक योजना रद्द केल्या, काही इच्छा गिळल्या, कधी राग आला, कधी निराशा. पण प्रत्येक रात्री तो एन्व्हलप पुन्हा तपासताना स्वतःला म्हणायचा, मी स्वतःवर नियंत्रण ठेवतोय. महिना संपला. पहिल्यांदाच समीरकडे पाच हजार तीनशे रुपये उरले. पैसे उरणं ही फक्त आर्थिक गोष्ट नाही, ती मनात शांततेचे तारांगण पेटवणारी अनुभूती आहे. त्याने मिररमध्ये स्वतःकडे पाहिलं आणि आतून एक आवाज उठला, मी हे करू शकतो. दुसऱ्या महिन्यात एक प्रसंग घडला. एक अत्यंत सुंदर ब्रँडेड शर्ट त्याला पसंत पडला. जुना समीर असता तर लगेच घेतला असता, पण ज्या क्षणी त्याने शॉपिंग एन्व्हलप उघडला, त्यात फक्त सहाशे रुपये होते. हृदय म्हणत होतं, घेऊन टाक. मन म्हणत होतं, थांब. एन्व्हलप म्हणत होता, सत्य इथे आहे. समीरने शर्ट परत ठेवला. दुकानदाराच्या चेहऱ्यावर हा ग्राहक नाही अशी निराशा, पण समीरच्या चेहऱ्यावर मी स्वतःला जिंकलो अशी समाधानी स्थिरता.
तिसऱ्या महिन्यात फ्रीज खराब झाला. चार हजार पाचशे रुपयांचा खर्च. जुना समीर असता तर घाबरला असता, पण आता नाही. त्याने ग्रोसरी आणि मिस्क एन्व्हलप्स पाहिले. दोन हजार तिथून, अडीच हजार एमर्जन्सीमधून. गोंधळ नाही, घाई नाही, कारण प्रथमच त्याला कळत होतं पैशांचं कुठून कुठे जाणं. तीन महिन्यात पंधरा हजारांची बचत. ओव्हरस्पेंडिंग ऐंशी टक्क्यांनी कमी, मनातील ताण कमी, अपराधीपणा शून्य आणि स्वतःवरचा विश्वास शंभर टक्के. समीर बदलला होता, केवळ आर्थिकदृष्ट्या नाही, तर आत्मविश्वासाने. त्यांनी शिकलेलं एकच, शिस्त म्हणजे स्वातंत्र्य. समीर आता प्रत्येक महिन्यात एन्व्हलप सिस्टम वापरत होता. जितक्या शांततेने तो जगायला लागला, तितकी त्याची नजर, त्याची मनशांती बदलू लागली. एके दिवशी त्याने निलेशला मिठी मारली आणि म्हणाला, माझं आयुष्य बदललं. निलेश हसला, कारण त्याला माहिती होतं, एन्व्हलप सिस्टीम हा आर्थिक तंत्र नाही, तो मनुष्याच्या मनाला शिस्त देणारा एक जीवन मार्ग आहे. आणि तो मार्ग समीर चालायला लागला होता.